हसनी आश्रम परिसरात बंद असणाऱ्या फॅक्टरीचे कुलूप तोडून साहित्य चोरत धुमाकूळ घालणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केली. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तिघा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. या तिघांकडून चोरीतील कॉपर वायरसह 1,24,000चा मुद्देमाल जप्त केला. निखिल मिरासाब महाडिक, वयवर्ष 21, राहणार शांतीनगर, SANGLI. अनिकेत आकाश साबळे, वयवर्ष 23, राहणार 100 फुटी रोड, शाहूनगर, SANGLI. राजू अशोक सोनावले, वयवर्ष 23, राहणार नुरानी मस्जिदजवळ, SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी: हसनी आश्रम परिसरात चोरट्यांनी बंद फ्लॅट तोडून घरफोडी केली. त्यानंतर पुन्हा फॅक्टरी फोडून साहित्य लंपास केले. सलग दोन वेळा घरफोडीच्या घटना घडल्याने खळबळ उडाली होती. फॅक्टरी चोरी प्रकरणी सतीश शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि याबाबत जनप्रवासमध्ये वृत्त प्रकाशित होताच पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तातडीनं महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास केला असता शिंदे यांच्या फॅक्टरीमध्ये संशयित तिघांनी चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. यावेळी तिघांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेत त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि यावेळी तिघांना अटक करत त्यांच्याकडील चोरीतील साहित्य, एक दुचाकी असा एकूण 1,26,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.